नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज वटपौर्णिमा आहे आणि योगा डे सुद्धा आहे, त्यामुळे सकाळी मी योगाचं सेशन अटेंड केलं एक तासाचं. सकाळी माझं एक्सरसाइज होती म्हणून मी एक्सरसाइज उरकून नंतर नाश्ता, आंघोळ आणि स्वयंपाक तयार करून आज वटपौर्णिमा होती म्हणून वटपौर्णिमेसाठी तयारी केली. तर अशा प्रकारे मी वटपौर्णिमेचा साडीचा लूक केला होता. आणि वटपौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना स हार्दिक शुभेच्छा. फायनली असा मी लुक माझा क्रिया तयार केला आणि नंतर मग आम्ही वटपौर्णिमेच्या पूजेसाठी शेजारीच आमच्या इथे एक झाड होतं वडाचं, म्हणून तिथे वडासाठी गेलो. माझ्या सासूबाई, जाव आणि एक काकू अशा चौघीजणी आम्ही पूजेसाठी गेलो. तर बराच वेळ झाला होता, त्यामुळे जास्त गर्दी नव्हती. बरेच जणी सकाळी पूजा करून येतात जातात आणि दुपारी गर्दी नसल्याने आमची पूजा व्यवस्थित झाली आणि पाऊसही नव्हता, त्यामुळे पूजा व्यवस्थित करता आली. सासूबाईंच्या सांगण्यानुसार आम्ही दोघी पूजा करत आहोत. काही काही गोष्टी आपल्या बऱ्याचदा पूजा करूनही लक्षात राहत नाही, पण मोठी माणसं असली की ते आपल्याला असं गायडन्स करत असतात आणि त्यातून आपल्या पारंपरिक चालीरीती आहेत त्या गोष्टी आपल्याकडनं नकळत होतात. खरं तर या पूजेमागेही निसर्ग काहीतरी हे आहे, कारण निसर्गच आपल्याला खूप मोठी देणगी देत असतो आणि निसर्गाचं महत्त्व समजण्यासाठी सुद्धा असे हे सणवारे असतात. आता वडाचं झाड आपल्याला चोवीस तास ऑक्सिजन देत असतो. बऱ्याचदा आपण वृक्षतोड करतो, पण यातून या वटसावित्री पूर्ण पू याची पूजेच्या वेळेस बायकांना वडाची पूजेची आवश्यकता भासते. या निमित्ताने तरी बायकांनी आणि इतर लोकांनीही झाडांचं महत्त्व समजलं पाहिजे आणि वृक्षारोपण केलं पाहिजे असं मला असं वाटतं. प्रत्येकाने निदान वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या दिवशी एकतरी झाड लावून आपण वटसावित्री पौर्णिमा करतो, तर त्याचंच काहीतरी एक आपण काहीतरी चांगलं कृत्य केल्याचं असं निदान या पूजेच्या दिवशी तरी आपण करू शकतो. आता इथं आमची आई माझ्या सासूबाईंच्या सांगण्यानुसार सगळी पूजा चालू आहे. त्या एक एक गोष्ट लक्षात आम्हाला करून देत आहे आणि आम्ही तिघी पूजा करत आहोत. एक एक प्र प्रत्येक सामान मी विचारून त्यांना पूजा करते आणि आज मस्त वाटते. खूप दिवसांनी अशी साडी वगैरे घालून तयारी करून पूजासाठी आम्ही एकत्र जमलो आहोत.
आता इथं झाडाला प्रदक्षिणा घालण्याचं काम आम्ही करतो आहे. आजूबाजूला थोडीशी घाण होती, त्यामुळे बऱ्याचदा आम्हाला बराच वेळ लागला तिथे. लोकं कचरासुद्धा अजूनही काही ठिकाणी कुठे कचरा करतात आणि काही नियम पाळत नाही. निसर्गामुळे आपण उलट तो जर स्वच्छ ठेवला तर आपणही आपले आरोग्यही स्वच्छ राहील, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यानुसार काही गोष्टी जर प्रत्येकाने ठरवल्या आणि कृतीमध्ये आणल्या तर आपल्या सगळ्यांनाच ते फायदेशीर राहील. आता इथं त्यानंतर आम्ही ते एकमेकींना वाण देण्याचं का करतो आहे आणि ते वाण काय ओटीत वगैरे भरायचं असतं, एकमेकींना हळदी कुंकू लावायचं असतं. आता इथं बाजूला ते मुलं पण गोळा झाली आहेत आंबे गोळा करण्यासाठी. बऱ्याचदा प्रत्येक वर्षी मी आज वीस वर्षापासून पूजा करते, पण मला प्रत्येक वटपौर्णिमेच्या पूजेच्या दिवशी हा अनुभव येतो की तिथं बायकांच्या मग बायका तर असतातच, पण बाजूला ते तिथं जे पूजेसाठी आंबे वगैरे ठेवतो फळं, ते ही अशी छोटी मुलं घेऊन जातात. ठीक आहे, पण उलटच ते फळंसुद्धा निदान ते वाया जाण्यापेक्षा मुलं तरी हे करतात. आता इथं नंतर प्रत्येक स्त्रीप्रमाणे आमचंही फोटो सेशनचं काम चालू होतं. मजा आली, पण पूजा करून छान पण वाटलं आणि आजचा दिवससुद्धा छान वाटला. की सकाळी योगा सेशन पण अटेंड केलं आणि योगा सेशन आणि वटपौर्णिमा आज एकाच दिवशी दोन्ही व्यवस्थित आणि छान झाल्यामुळे छान वाटलं. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला ते कमेंट करून नक्की सांगा. Thank you.